लग्न किती वयात बारा तेराय वय किती वय बटा सत्तावीस अठ्ठावीस अरे तर मग तुम्ही काय शेट उप राहिले का मा लग्न कधी करता तुम्ही बरं बटा शिव मी तुला लग्न करेल शिवाय न करू मी छान वयला भेटून येतो लग्न पैसे दिले

रमेश मी तु ले ले। तुला, तुला मी खूप दिवस झाले सांगतोय आपल्याला हे शंभर प्रोडक्ट विकायचे पण तू ना विकण्याचा प्रयत्न नाही करत आहे आपले फक्त दहा पण विकलेले नाही आज मला रिझल्ट पाहिजे तू जर विकले नाही तर मी तुला कंपनीच्या बाहेर हाकलून देईल तुला मी कंपनीत ठेवणार नाही तू माझा नाही म्हणून मी तुला ठेवून आलो समजला आज कोणते प्रॉडक्ट मी प्रॉडक्ट इच्छिन म्हणजे इन ठीक आहे मग चाल ठीक आहे मग चाल साहेब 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 ही आहेत ते कमी दिसते मला ती भेडी दिसती तुला शंभर टक्के असू दे तुम्ही नमस्कार मॅडम आम्ही हाईटवाला कंपनीकडून आलो आमचा प्रॉडक्ट जर तुम्ही विकत घेतलं की तुमच्या आईट शंभर टक्के वाढणार का अरे पे दुसतं पेड दिसतं नाही वाढवतात का अरे शंभर रुपये आणि फोटो बॉलर निमित्रांनो जर तो पैद राडू आला ना तर माझे तर शंभर टक्के पिक्चर लाजता तुमचे भीमन महेबी मध्ये मित्रांनो जर तो पैदर राडू आला ना तर तर शंभर टक्के पिक्चर दिस लास तुमचे बी मजन महेबी मध्ये मायतृषी पडो नमस्कार ताई तुम्ही मला सांगू शकता का की आजकालचं प्रेम कसं आहे पण खरं खरं सांगा खरं सांगू का मित्रांनो आजकालचं प्रेम कसं आहे माहित आहे का सकाळी मैत्री झाली कि संध्याकाळी खपा खपटा दुसऱ्या दिवशी ब्रेक की कि संध्याकाळी खपा खपटा दुसऱ्या दिवशी ब्रेक कप बाय